Solapur शहरात कालपासून मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. आज दुसऱ्या दिवशी सलग सूर्यदर्शन नाही, त्यामुळं काल दिवसभर रिमझिम कधी मुसळधार बरसणारा हा पाऊस आज सोमवारी देखील म्हणजे श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी देखील असा मस्त बरसतोय. Solapur शहरातील ही खंदक बगीचा आहे. दररोज या ठिकाणी शेकडो लोक व्यायाम करण्यासाठी येतात. मात्र आज सकाळपासूनच मोठा पाऊस सुरू झाल्यामुळं या बागेत आज फिरायला कोणी आलेलं नाही. पण आपण पाहू शकाल की या बागेला आज श्रावण सोमवार निमित्त असा मस्त असा पावसाचा अभिषेक झालेला आहे. अशी सुंदर हिरवीगार झाडी आपण पाहून आपलं मन प्रफुल्लित होईल असंच आहे. पावसाचा आवाज, निसर्गाचं हे सुंदर म्युझिक आपण ह्या माध्यमातून ऐका. अशी हिरवीगार झाडी Solapur शहरात फार दुर्मिळ ठिकाणी आढळते. आजच्या पावसामध्ये ही झाडी मस्त अशी स्वतःला दवबिंदूमध्ये पावसाच्या पाण्यामध्ये लपटून घेताना दिसत आहे. त्याच पद्धतीनं पावसानं या बागेला सुंदर असा अभिषेक केला आहे. Solapur शहरातील खंदक बाग खरंच खूप सुंदर आहे. ती बंदिस्त आहे. शेजारी ऐतिहासिक असा भुईकोट किल्ला आहे. नारळाची झाडं आहेत. पस्तीस एकर परिसरात पसरलेला शेजारीच असा सिद्धेश्वर तलाव आहे. आध्यात्मिक आणि Solapur चं ग्रामदैवत असलेलं असं अधिष्ठान असलेलं सिद्धेश्वराचं मंदिर या ठिकाणी आहे. त्यामुळे Solapur शहरातील हा मध्यवर्ती भाग आहे. ही खंदक बाग अशी पावसात मस्त अशी दिसते. इथलं दृश्य पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की हे Solapur चंच नव्हे तर कुठल्या तर कोकणातलं वगैरे दृश्य आहे का. मात्र पावसामुळं ही आज बाग निर्मनुष्य आहे आणि त्यामुळं अत्यंत सुंदर असा व्हिडिओ, अत्यंत सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामान खात्यानं सप्टेंबर महिन्यात Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केला आहे. तर आपण पाहतोय की हा पाऊस कालपासून बरसतोय, त्यामुळे सोलापूरकर सुखावले आहेत. आज सिद्धेश्वर तलाव परिसरात तसेच या कंद खंदक बागेमध्ये फिरायला कोणीही आलेलं नाही. दररोज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघटना, बॅडमिंटन खेळणारे, व्यायाम करणारे अनेक नागरिक आपल्याला दिसतात. आज मात्र या पावसामुळं सर्वजण आपापल्या घरात बसले आहेत आणि म्हणूनच येस न्यूज मराठीच्या Facebook पेजवरून ज्याचे एक लाख पंचवीस हजार फॉलोअर्स आहेत, येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनलवरून ज्याचे चार लाख तेरा हजार सबस्क्रायबर आहेत आणि येस न्यूज मराठीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून ज्याचे सेहेचाळीस हजार फॉलोअर्स आहेत, त्या सगळ्यांना हा Solapur च्या खंदक बागेतील पाऊस या माध्यमातून पाहण्याची संधी मी दिलेली आहे. आपण सगळ्यांनी हे व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करावे. Solapur शहरातलं हे दुर्मिळ दृश्य पावसामध्ये असं छान दिसतंय, त्यामुळं आपलं Solapur किती स्मार्ट, सुंदर, ग्रीन आहे हे आपल्या मित्रांना दाखवण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करा आणि येस न्यूज मराठीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो करा, तसेच इंस्टाग्राम देखील आमचं फॉलो करा. त्यामुळं मी शिवाजी सुरवसे आज दिवसभरासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि पावसाळ्याच्या या वातावरणानिमित्त आपण देखील या पावसाचा आनंद घ्या अशीच शुभेच्छा व्यक्त करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.